नमस्कार मित्रांनो, खेकडा म्हणल्यावर आपल्या डोळ्यापुढे बऱ्याच काही गोष्टी येतात. जर एखादा माणूस एखाद्या माणसाला जर मागं ओढत असेल तर आपण त्याला खेकडा वृत्ती असं म्हणतो. एखादा बंधारा फुटला किंवा एखादं मोठं धरण जरी फुटलं तर त्या बिचाऱ्या खेकड्याच्या नावानं आपण खापर फोडतो. आणि याच खेकड्याने आता अडचणीत आणलेलं आहे ते आमदार रोहित पवार यांना. एका पत्रकार परिषदेमध्ये दोरी बांधून एक खेकडा त्यांनी दाखवला आणि हाच हेच प्रकरण आता त्यांना अडचणीत ठरत आहे. याचा परिणाम त्यांच्यावर गुन्हा दाखल होईल काय आणि आचारसंहितेमध्ये आचारसंहिता भंगाचा गुन्हा दाखल काय, या व्हिडिओमध्ये आपण याविषयी चर्चा करूया. नमस्कार, माझं नाव संतोष पवार आणि आपण पाहतात sankalp today. सध्या लोकसभेची रणधुमाळी सगळीकडे चालू आहे. आरोप होत आहेत, प्रत्यारोप होत आहे, काही जणांचा पक्षप्रवेश होतोय, सगळ्या गोष्टी होत आहेत. आणि या गोष्टीमध्ये काल रोहित पवार यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये त्यांनी आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्यावर गंभीर आरोप केले. आणि ह्या भ्रष्टाचाराचे आरोप करत असताना रोहित पवार यांनी एक खेकडा आणला की ज्या खेकड्याच्या दोन्ही नांग्या एका दोन्हीने बांधल्या होत्या ते हातात घेऊन रोहित रोहित पवार यांनी काही गोष्टी बोलल्या. आता याच कारणामुळे peta इंडिया ही एक संस्था आहे, त्या संस्थेच्या अध्यक्षांनी sharad pawar व निवडणूक निर्णय अधिकारी या दोघांकडेही लेखी तक्रार केलेली आहे. या दोघांकडे तक्रार केली आहे आणि या तक्रारीमध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की ह्या हा जो खेकडा त्यांनी पकडला होता त्या खेकड्याला peta या संस्थेकडं द्या, आम्ही पुन्हा एकदा त्याचं वैद्यकीय इलाज करून त्याला निसर्गाच्या सानिध्यात सोडून देऊ, असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे याविषयी त्यांनी शरद पवारांकडे अर्ज केलेला आहे आणि निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे केलेला आहे. आता लक्षात घ्या की अडचणीचा मुद्दा नेमका रोहित पवारांना काय येऊ शकतो हे थोडं समजून घ्यावे, कारण की चोवीस मार्च दोन हजार बाराला एक निवडणूक आयोगाने परि परिपत्रक काढलं आणि या परिपत्रकामध्ये त्यांनी स्पष्ट केलेले की निवडणुकीच्या दरम्यान कुठल्याही प्रकारच्या प्राण्यांचा उपयोग हा प्रचारासाठी करता येणार नाही. पूर्वी काही लोक हत्तीवरनं प्रचार करायचे, घोड्यावरनं प्रचार, तर अशा पद्धतीचा प्रचार करता येणार नाही. आणि खेकडा हा सुद्धा एक जलचर प्राण्यामध्येच मोडतो, त्यामुळं याचं उल्लंघन झालं असं जे आहे ते म्हणणं हे peta या म्हणजे सांगायचं तर या संदर्भातला पहिला जी आर आपण पाहिला. दुसरा जी आर एकोणीस सप्टेंबर दोन हजार बारा रोजी निवडणूक आयोगाने दिलेल्या परिपत्रकामध्ये सुद्धा या संदर्भात स्पष्ट उल्लेख केलेला आहे. तसेच पेटाची जी दुसरी मागणी आहे ती मागणी अशी आहे की प्राणी क्रूर क्रूरता प्रतिबंधक कायदा एकोणीसशे साठ प्रमाणे सुद्धा रोहित पवार यांच्यावर कारवाई करा असाही अर्ज त्यांनी दिलेला आहे. प आता हे पाहावं लागेल की नेमकं निवडणूक आयोगामध्ये आचारसंहिते भंगेचा गुन्हा त्यांच्यावर दाखल करा ही मागणी करण्यात आलेली आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की प्राणी क्रूर क्रूरता प्रतिबंधक कायदा या कायदा अन्वयेसुद्धा त्यांच्यावर कारवाई करा अशा प्रकारची मागणी ही peta या संस्थेने केलेली आहे. आता म्हणजे थोडक्यात सांगायचं तर म्हणजे रोहित rohit pawar यांच्या अडचणी दोन्ही जागू नये. एक तर त्यांना निव आचारसंहिता भंगाचा सुद्धा गुन्हा त्यांच्यावर दाखल होऊ शकतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्राणी क्रूरता जो अधिनियम आहे एकोणीसशे साठ प्रमाणे त्याच्याप्रमाणे सुद्धा कारवाई करा. ह्या दोन्ही मागण्या peta या संस्थेने केलेल्या आहेत. आता पाहावं लागेल की निवडणूक आयोग आणि सरकार यावर काय निर्णय नेमकं घेतं आणि खरंच rohit pawar यांच्यावर गुन्हा दाखल होतो का आणि आचारसंहिता भंगाचा, हे आता आपल्याला पाहावं लागेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये आपले प्रश्न जरूर विचारा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला फॉलो करा.